आमचे बंधू विकास भाऊ, म्हणजे आता त्याला मला विकास दादा म्हटलं तरी काय हरकत नाही, अशा उंचीला तो पोहोचलाय. त्यानंतर आमचे मार्गदर्शक आमचे मामा प्रमोद दादा पाटील, आमचे बंधू कुणाल भाऊ. खरं म्हटलं तर तीन क्षेत्रातले, एका क्षेत्रामध्ये शिक्षण क्षेत्रात काम करणारे तीन सत्कार मूर्ती इथं एका विद्यार्थ्याचा किंवा ह्या भागातनं घडलेल्या विद्यार्थ्याचा जो एका उंचीला पोहोचलाय अशा सत्कारासाठी जमलेली आहे. हे खरं श्रेय जात असेल या गावामध्ये शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना आणायचं तर ते विकासला जातं. कारण लहानपणापासून खिर्डी साठ पिंपळखुट हा सगळा आमच्या वडिलांचं आजोळ होतं, मामांचं गाव होतं आणि हा परिसर लहानपणापासून आम्ही बघितलाय. इथली शेतीची अवस्था बघितली, जीवन किती खडतर असतं हे जवळून पाहिलेलं आहे. कदाचित आमचे आई वडील ग्रामीण भागातले शिकून शहरात गेले नसते तर आम्ही पण डेव्हलप झालो नसतो. आज या दुष्काळी भागातनं आज विकास सारखा मुलगा, जेव्हा खरं म्हटलं तर एक शेतकऱ्याचा मुलगा आहे जो ट्रॅक्टर चालवतो, आज त्याने आकाशाला गवसणी घातली आणि कुठंतरी एअरफोर्स मध्ये ही आकाशाला गवसणी घालण्याचा हा जो त्यांचा प्रवास होता हा किती अवघड होता हे तुम्ही सगळ्यांनी बघितला. आज अनेक कार्यक्रमात जातो, लग्नात जातो, याच्यात जातो, कुणाल भाऊ भाषण करतात, आम्ही बोलत असतो, शुभेच्छा देतो, लोक नाचत असतात. पण गावातला एक मुलगा आकाशाला गवसणी घालतो, इतक्या उंचावरती जातो, त्याच्यासाठी अख्खं गाव नाचताना पहिल्यांदा पहिला. हा प्रेरणादायक, कुणाल भाऊ म्हटले प्रेरणादायक प्रवास आहे, खरंच प्रेरणादायक प्रवास आहे. ही लहान मुलं इथं बसलेली आहेत, ही ऐकतायत, त्यांना कळत नाही याच्या अंगावर गुलाल उधळला जातो का उधळला जातो. यांच्यासाठी खऱ्या अर्थाने प्रेरणादायी कुणी असेल या गावात तर विकास असेल. आम्ही विमानाने प्रवास करतो, पण फायटर जेटने प्रवास करणार आमचा फायटर भाऊ समोर बसला. ते विमान चालवणं, लहानपणी शाळेत होतो, कुणाल भाऊ पण असतील, आम्ही पण असू, आकाशातनं जाणारे विमान ते कुठेतरी सूर्य जेव्हा खाली असतो तेव्हा ते कुठेतरी चमकताना दिसतं, अप्रूप वाटायचं. लहानपणी विचारलं तुला काय व्हायचंय, आमच्या लहानपणी त्यावेळेस एसटी बस म्हणजे फार मोठी वाटायची, मग आम्ही म्हणायचो ड्रायव्हर व्हायचं, कंडक्टर व्हायचं. पण आता गावातली मुलं विकासकडे बघून निश्चित म्हणतील का मला पायलट व्हायचं. शाळेमध्ये कागदाने बनवलेलं विमान उडवणं आणि आकाशात जाऊन विमान उडवणं याच्यामधला जो फरक आहे तो विकासने दाखवून दिला.
खरं म्हटलं तर अतिशय कठीण आयुष्य, कठीण परिस्थिती. बाजीराव काकांनी कुठल्या परिस्थितीमध्ये, आमच्या काकूंनी कुठल्या परिस्थितीमध्ये त्याला शिकवलेलं असेल हे आम्ही नजरेने बघितलंय. खरं म्हटलं तर गावातल्या सगळ्याच लोकांची ही अवस्था आहे. परंतु जसं तो म्हटला की, किंवा बाजीराव काका म्हटले की तुम्हाला आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी पैसे लागत नाही. आज विकासने सांगितलं की 6वी 7वी 8वी पर्यंत तो कधी पहिल्या 3 मध्ये आला नाही. पण एखादा गुरुवारी असा भेटतो जे मागे बसलेले सर, की तो त्या विद्यार्थ्याला, म्हणजे कलामांचं एक वाक्य आहे का, कलाम जेव्हा शाळा शिकत होते तेव्हा ते शेवटच्या बेंचवर बसायचे आणि त्यांनी सांगितलंय त्यांच्या अग्निपंख या पुस्तकामध्ये का वर्गाच्या शेवटच्या बेंचवर बसणारा विद्यार्थी या देशाचा अणुशास्त्रज्ञ होऊ शकतो आणि राष्ट्रपती होऊ शकतो. तर ते विकासने सुद्धा खरं करून दाखवलं. अतिशय प्रेरणादायक प्रवास, अतिशय खडतर परिस्थितीतला प्रवास आणि यातनं शिकून आपण आपली पुढची पिढी घडवली पाहिजे. म्हटलं तर प्रत्येकाला एक दोन मुलं आहे. काकांनी तर आताच आशावाद व्यक्त केलाय की माझ्या दुसऱ्या मुलासाठी पण तुम्हाला कदाचित इथं सत्कार करायला यायला लागेल. मी तर म्हटलो गावातल्या प्रत्येक मुलाचा सत्कार करायला यायला आम्ही तयार आहे, पण ते यश तसं नेत्रदीपक असतं. सगळ्यांनी जर विकासचा आदर्श घेतला तर निश्चितपणे गावात असे तरुण तयार होतील. आज क्लास 1 ऑफिसर, इथून डेहराडूनला जायचं, इथं इंटरव्ह्यू द्यायचं. मला वाटलं नव्हतं विकासची इंग्लिश वरती पण अशी कमांड असेल. मराठी बोलताना लक्षात येत नाही. मी म्हटलं आता हा इंग्लिश मध्ये बोलतोय, लोकांना काय समजणार? पण लोकांना त्याच्या भावना कळल्या, भाषा समजली का माहित नाही. 30 सेकंदाचा एक दिलेला विषय तो तासाभरासाठी लिहून काढायचा, एका पिक्चरची स्टोरी लिहायची. एखाद्याचा आयुष्याचा प्रवास 3 तासामध्ये 2 तासात पिक्चर मध्ये दाखवायचा. हे जे प्रेझेन्स ऑफ माइंड आहे हे मिळवताना त्याने केलेला रात्री 3-3:30 वाजेपर्यंतचा अभ्यास त्याला कामात आला. आयुष्यामध्ये तुम्ही एखाद्या गोष्टीच्या मागे लागलात, अजूनही 2 परीक्षा त्याने दिलाय. प्रवास कसा असावा माणसाचा, नुसता आज गॅझेटेड क्लास 1 ऑफिसर झाला तिथे तो थांबला नाहीये. याच्यापेक्षा वेगळं काहीतरी अजून की जी लेवल माझी आहे ते मला मिळालेलं नाहीये, हा प्रवास सुद्धा अजून त्याचा चालू आहे. कदाचित हा सत्कार संपल्यानंतर त्याचा रिझल्ट आला तर याच्याही मोठ्या पोस्टसाठी सत्कार करायची वेळ. म्हणजे आयुष्यामध्ये एकदा मिळालेलं यश जरी असलं तरी त्या यशावरती पण अजून काहीतरी सुपेरियर यश असू शकतं आणि त्याच्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करायला हवे. अशा पद्धतीचं सगळं काम जे आहे ते विकासने असा आदर्श सगळ्या गावासमोर निर्माण केला आहे. बोलायला खूप आहे, कुणाल दादांनाही जायचंय, मलाही पुढे जायचंय खरं म्हटलं तर, परंतु जे भरभरून यश मिळवलं आमच्या भावाने, या गावाला एक आदर्श दिला. खरं तर 12 वाजलेले आणि जवळजवळ 12 वाजता एवढी सगळी गावातली मंडळी तर सगळे जमली, महिला जमलेल्या आहेत, या निवळ प्रेमापोटी आल्या आणि निश्चित त्या त्यांच्या नातवाला, घरातल्या मुलाला सांगतील का बाबा, असा क्षण आम्हाला पण बघायचा आहे, तू पण विकासकडे बघ, प्रेरणास्थान म्हणून मान. आणि कुठंतरी हे वैभवाचे दिवस, जसं भाऊंनी सांगितलं, कुणाल भाऊंनी, का या पूर्ण तालुक्याला आदर्श झालाय आणि त्याच्यामुळे असे वैभवाचे दिवस गावातल्या प्रत्येक तरुणाने त्याचा आदर्श घ्यावा, परिस्थितीचा विचार करू नये. आणि भाऊ जसं आता भाऊ तर कुणाल भाऊ मोठं काम करतात, बाजीराव काका किंवा इतर लोकांनी सांगितलंय का अभ्यासिका आपल्या मुलांना जर इथे निर्माण करून दिली तर खऱ्या अर्थाने असे अनेक ऑफिसर या भूमीतनं घडतील असा मला आशावाद निश्चितपणे आहे. बराच वेळ आपण इथं थांबलात, माझे दोन शब्द ऐकून घेतले, मला इथे येऊन मला उपकृत केलं इथे आमंत्रित करून, याबद्दल मी कांगणे परिवाराचे मी आभार मानतो, गावकऱ्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आणि याच्या भावी आयुष्यासाठी विकासला मी शुभेच्छा देतो. काय याच्याही पुढे अजून काही असेल तर त्याने ते निश्चित ध्येय गाठावं आणि अजूनही असाच आदर्श समाजापुढे निर्माण करावा, एवढं बोलतो, दोन शब्द संपवतो.